तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त बघा. तर सगळी कामं वगैरे झाली. खूप दिवसातून, म्हणजे दिवसातून व्हिडिओ टाकला नव्हता म्हणून आज टाकते. सकाळी गेलतो भांगलायला, म्हणजे खुरपणी करायला गेलतो. त्याच्यानंतर आलो ऊस तोडून भरून, म्हणजे ऊस तोडला तर अण्णानं भरून आलो मोळ्या बांधून. आणि आले घरातली सगळी कामं पडली होती. आत्ता वाजले 6, कपडे वगैरे आत्ता येऊन धुलेत मी, भांडी वगैरे झाली, सगळे कामं आत्ता आवरले. शेळ्यांचं लोटून वगैरे झालं, आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर एवढं इकडे भांडी वगैरे झाला. तिकडं बाहेर आहे पावसाचं वातावरण, सगळं आवरलं आहे. आणि तिथे बघा कागद फाटला आहे, आता नवीन कागद आणला आहे, पण मामा अजून कामावरनं आले नाहीत, आल्यानंतर घालायचा. माझा तर अवतार एवढा म्हणजे बिघडला आहे ना, 5 मिनटंसुद्धा बसायला वेळ नाही आहे माझ्याकडे, कारण कामावर काम, कामावर काम असतात. म्हणून तर म्हटलं तर चला व्हिडिओ पण बनवायचा होतोय आणि तुमच्यासोबत गप्पा मारत मारत एक आंबे आणल्यात अण्णाने, भरपूर आंबा पण खायचा होतो. तर या आंबे खायला मस्त असा झाडावरचा, पूर्ण असं झाडावरचा आहे बघा, पाड आलेला आंबा पिकलाय पूर्ण. तर या आंबे खायला. आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक. आणि कसं होतं, व्हिडिओ बनवायला तर वेळ भेटतच नाही आणि मुलं ते असल्यामुळे आणि कामावर गेलं ना मुलं एवढा त्रास देतात, कारण भरपूर ऊन आहे, त्यांचं पण काय त्रास देणं साहजिकच आहे, कारण ऊन भरपूर असतं ना, त्याच्यामुळे ते त्रास देतातच, कारण उन्हात काम असतं ना. आणि काय हो?